रासायनिक बंधांवरून पदार्थाचे गुणधर्म ठरतात. Bonds determine properties. सूक्ष्मदर्शीतून मिठाचे कण असे दिसतात. सूक्ष्म स्वरूपातील घनाकृती कण. पण ते या आकाराचे का असतात? अणूंची विशिष्ट पद्धतीची रचना हे त्याचं कारण आहे. मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होते आणि दोन प्रकारचे आयन तयार होतात, एन ए प्लस आणि सी एल मायनस, म्हणजेच धन आयन आणि ऋण आयन. विरुद्ध प्रभार असलेले आयन एकमेकांकडे आकर्षित होतात. त्यांच्यातील आकर्षण बलाला स्थितिक विद्युत आकर्षण बल म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. हे आकर्षण बल इतकं जास्त असतं की एकत्र आलेले आयन सहजासहजी वेगळे होऊच शकत नाहीत. हे बल केवळ दोन आयनांमध्ये नसतं. प्रत्येक आयनाच्या चहूबाजूने विरुद्ध प्रभार असलेले आयन असतात. त्या सगळ्यांमध्ये कायम आकर्षण बल टिकून असतं. त्यामुळेच विशिष्ट अशी त्रिमितीय संरचना म्हणजेच थ्री डी आकार तयार होतो आणि स्फटिक जालक बनतो. इंग्लिशमध्ये त्याला क्रिस्टल लॅटिस म्हणतात. अशा प्रकारे घनाकृती मीठ तयार होतं. इतर आयनिक संयुगसुद्धा अशीच असतात का? हो. उदाहरणार्थ कॅल्शियम क्लोराईड, पोटॅशियम ब्रोमाइड इत्यादी. स्थायू रूपामध्ये अनेक आयनिक संयुगांचे कण घनाकृती असतात. या आयनांमधील बंध मजबूत असल्यामुळे आयनिक संयुग भरीव किंवा घन आणि कठीण असतात. पण त्याचबरोबर हे ठिसूळ सुद्धा असतात. थोडा जास्तीचा दाब दिला तर समान प्रभार असलेले आयन समोरासमोर येतात आणि त्यांच्यात प्रतिकर्षण घडून येतं. परिणामी स्फटिक जालक तुटतात. उदाहरणार्थ मिठाचे बारीक खडे दाबले तर त्यांचा चुरा होतो. घन पदार्थ असूनही ठिसूळ. आता सहसंयुज संयुगांसह यांची तुलना करू. उदाहरणार्थ पाणी. यामध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच शेअरिंग केलं जातं. अणूंमधील हा बंध आयनिक बंधा इतका मजबूत नसतो. आणि रेणूमधील आकर्षण बल ते तर आणखीन कमकुवत असतं. म्हणूनच सहसंयुज संयुग द्रव किंवा वायू रूपात असतात. उदाहरणार्थ पाणी आणि ऑक्सिजन. घन पदार्थ असले तरी मऊ असतात. उदाहरणार्थ मेण.
पदार्थाची भौतिक अवस्था ही त्या पदार्थामधील अणूंमध्ये असलेले बंध आणि त्यांच्यातील बल यावर अवलंबून असते, हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणूनच आयनिक संयुग घन किंवा भरीव रूपात असतात आणि सहसंयुज संयुग द्रव किंवा वायू रूपात असतात. आता आपण द्रवणांक आणि उत्कलनांक म्हणजेच मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट पाहू. मीठ आणि बर्फ दोन्ही पदार्थ उन्हात ठेवा. थोड्या वेळाने बर्फ वितळेल, पण मीठ नाही वितळणार. मीठ आणि पाणी गॅसवर ठेवा आणि समान उष्णता द्या. पाणी उकळायला लागेल, पण मीठ मीठ मात्र तसेच राहील. असं का? पाणी हे सहसंयुज संयुग आहे. पाण्याच्या अणूंमधील बंध तुलनात्मकदृष्ट्या कमकुवत असतात, त्यामुळे कमी उष्णता मिळाली तर ते बंध तुटतात. मीठ मात्र आयनिक संयुग आहे. मिठाच्या अणूंमधील बंध मजबूत असतात. हे बंध तुटायला जास्त उष्णता लागते. म्हणूनच आयनिक संयुगांचा द्रवणांक आणि उत्कलनांक जास्त असतो आणि सहसंयुज संयुगांचा त्यापेक्षा कमी. हे पहा, मीठ आणि पाण्याचा द्रवणांक आणि उत्कलनांक आहे ना मिठाचा जास्त? चला आणखी एक गुणधर्म पाहू. विद्राव्यता म्हणजे सोल्युबिलिटी. बहुतेक आयनिक संयुग पाण्यात विरघळतात, जसं की मीठ, कारण पाण्याचे रेणू मिठातील आयन खेचून घेतात आणि त्यांना एकमेकांपासून वेगळं करतात. पण तेल, पेट्रोल किंवा केरोसिन यांसारखी सहसंयुज संयुग पाण्यात विरघळत नाहीत. आता विद्युत वहनाबद्दल बोलू. Conduction of electricity. कोणत्याही पदार्थातील मुक्त आयन किंवा मुक्त इलेक्ट्रॉनच्या माध्यमातून विद्युत वहन होतं. भरीव, घन अशा आयनिक संयुगांमध्ये आयन घट्ट धरून असतात, म्हणून त्यांच्यातून विद्युत वहन होत नाही. पण पाण्यात विरघळल्यावर आयन मुक्त होतात आणि त्यातून विद्युत वहन होऊ लागतं. सहसंयुज संयुगांमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी असते, म्हणजेच त्यांच्यामध्ये मुक्त इलेक्ट्रॉन नसतात, त्यामुळे त्यांच्यातून कुठल्याही रूपात विद्युत वहन होत नाही. यामधून असं लक्षात येतं की कोणत्याही पदार्थाचे गुणधर्म समजून घेण्यासाठी त्यांच्यातील बंध कोणत्या प्रकारचे आहेत ते समजून घेतलं पाहिजे, कारण रासायनिक बंधांवरून पदार्थाचे गुणधर्म ठरतात.